आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News. Karjat तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बैठकीत आगामी निवडणुकीसाठी सज्ज व्हा, कार्यकर्त्यांना सल्ला. आमदार महेंद्र थोरवेकर, सुधाकर घारेंकडून सडकून टीका, अनेक किस्स्यांचा वाचला पाढा. संतोष भोईर यांच्या नावानं खोटी तक्रार,सुरेश टोकरे आणि भगवान चंचे यांच्याबाबतचे खुलासे घारेंनी आढावा बैठकीत केले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कर्जत तालुका पदाधिकारी व कार्यकर्त्यांची आढावा बैठक नुकताच कर्जत रॉयल गार्डन इथं संपन्न झाली. या बैठकीत आगामी निवडणुकीत विधानसभेच्या निवडणुकीतील झालेला निसटता पराभव झटकून पुन्हा एकदा या पराभवाचा वचपा काढण्यासाठी कामाला लागा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पुन्हा एकदा एक नंबरचाच पक्ष असल्याचं सिद्ध करा, असा जणू काही संदेश देण्यासाठी या बैठकीत कर्जत खालापूर विधानसभा अध्यक्ष सुधाकर घारे यांनी करत आमदार महेंद्र थोरवे व त्यांच्या सहकारी वर्गांच्या कारनाम्यावर सडकून टीका करत तोफ डागली आणि कार्यकर्त्यांनो आपण पराभव स्वीकारला आहे. आता कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत, त्यासुद्धा त्याच ताकदीनं लढायच्या आहेत आणि जिंकायच्याही आहेत. त्यासाठी लागणारी संपूर्ण ताकद राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून व त्या कामी मी स्वतः त्यात आपल्याला देणार आहे, असे शब्द देत कार्यकर्त्यांना बळ देण्याचं काम या आढावा बैठकीत करण्यात आले. यावेळी नवीन नियुक्त्या झालेल्या कार्यकर्त्यांचा सत्कार करून नवीन नियुक्त्याही करण्यात आल्या. यावेळी मोठ्या प्रमाणात पदाधिकारी व कार्यकर्ते या बैठकीला उपस्थित होते. या प्रसंगी राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते अशोक भोपतराव, एकनाथ धुळे, भगवान भोईर, अजय सावंत, कर्जत तालुका अध्यक्ष दीपक श्रीखंडे, नारायण डामसे, युवक विधानसभा अध्यक्ष गौरव दिसले, सचिन कर्णुक, महिला विधानसभा अध्यक्ष सुरेखाताई खेडकर, कर्जत महिला अध्यक्ष रंजना धुळे यांसह मान्यवर उपस्थित होते.
निवडणूक कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, त्यामध्ये ग्रामपंचायतीची निवडणूक असतील. मला वाटते पंधरा तारखेला ग्रामपंचायतीचं आरक्षण आहे, पंधरा तारखेला ग्रामपंचायतीचं आरक्षण असेल, येणाऱ्या जिल्हा परिषदेच्या निवडणुका असतील, येणाऱ्या पंचायत समितीच्या निवडणुका असतील, नगरपंचायत असेल, नगरपालिका असेल, नगर परिषद असेल, या सर्व निवडणुका असतील. या निवडणुका आपण सर्वांनी लक्ष देऊन आपल्याला या निवडणुका जिंकण्यासाठी एक संकल्प करावा लागेल. सर्वांना ह्या निवडणुकीसाठी एकत्रित येऊन काम करावं लागेल. ह्या निवडणुका आपल्याला सर्वांना मिळून आपल्याला या जिंकण्यासाठी सर्वांनी ताकदीने काम करावं असा मला विश्वास आहे. माझे कार्यकर्ते माझ्यावर प्रेम करणारे, पक्षावर प्रेम करणारे कार्यकर्ते आहेत आणि काम करत असताना आपल्याला कुठलीही अडचण येणार नाही. तुम्हाला लागल ती ताकद, लागल तो सपोर्ट आपल्याला पक्षाच्या माध्यमातून आपल्या तालुक्याचे अध्यक्ष असतील, सर्व प्रमुख पदाधिकारी असतील आणि स्वतः मी असेल आणि पक्ष असेल, हे तुमच्या पाठीशी उभी करील. परंतु आपल्याला येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्या आपल्या मतभेद न करता आपल्याला जे आपला पक्ष जी श्रेष्ठी आहे ती आपली जबाबदारी देईल. आपल्याला ज्या ज्या पक्षाबरोबर युती करायला सांगेल, आघाडी करायला सांगेल, त्यांच्याबरोबर युती आघाडी करून येणाऱ्या निवडणुका आपल्याला लढवायच्या आहेत आणि लढवून त्या जिंकायच्या सुद्धा आहेत. त्यासाठी आपल्याला सगळ्यांना तयारीने काम करावं लागेल. आपण सर्वांना आज माहिती आहे, मागच्या निवडणुकीमध्ये काम करत असताना अनेक प्रसंग आपल्याला आले. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये संतोष शेठ भोईर होते. संतोष शेठ भोईरांनी माझ्या नावाची पोलीस स्टेशनला कंप्लेंट केली, तर संतोष शेट्टी माझ्या आणि भरत भाईच्या नावाने पोलीस कंप्लेंट केली. मी संतोष भोईर माझ्याकडे येणार निवडणुकीमध्ये कोण हरला जिंकला, हरतो, एक कोणतरी हरतो, एक कोणतरी जिंकत असतो. परंतु हे सर्व करत असताना अनेक वेळा आपण वेगवेगळे लोक आपल्याला भेटतात. मला बीजेपीचा माणूस भेटतो, शिंदे गटाचा भेटतो, अनेक कुठल्या पक्षाचा भेटतो, मी त्याला तसा त्या माझा संबंध ठेवतो. परंतु संतोष शेट्टी माझ्यावर तक्रार दिल्यावर मी थोडा नाराज झालो. मग संतोष शेट्टी माझ्याकडे जायचा, मी त्याच्याकडे बघायचो नसतो, तो माझ्याकडे जायचा, मी त्याच्याकडे बघायचो नसतो. संतोष शेट्टी दीपक शेट्टीला विचारलं, मी तर शिंदे गटाचा होतो, पण सुधाकर माझ्याशी का बोलत नाही, मी त्याचं माझ्या पक्षाचं काम करणार. मग दीपक शेट्टी सांगितलं, तू सुधाकरावर पोलीस कंप्लेंट केले अशा अशा कामाची. तो म्हणतो मी सुधाकरावर कधी पोलीस कंप्लेंट केली नाही. मग मी पोलीस स्टेशनला माझ्या नावाचा अर्ज दिला. संतोष शेट्टी माझ्यावर आणि भरतभाईंच्या नावाचा पोलीस कंप्लेंट केले. संतोष शेट्टीला मी पी आयला अर्ज केला. पी आयला अर्ज केला तर संतोष शेट्टीला बोलून घेतलं. संतोष शेट्टी पोलीस स्टेशनला लेखी दिलं का ही कंप्लेंट मी दिली नाही, ह्या कुठल्या तरी खोटारड्या माणसांनी आणि माझं नाव घेऊन माझी खोटी सही मारून तुमच्यावर पोलीस कंप्लेंट केले. यांच्या मनात संतोष भोईर वास्पे खोंडेला आहे. जर संतोष भोईर जर आमचं सुधाकर घराचं काम केलं आणि संतोष भोईर आणि सुधाकर घराणा एकत्र आला तर आमचं काय होणार, या भीतीने खोटी संतोष भोईरची कंप्लेंट त्या इलेक्शनच्या पिरियडमध्ये माझ्या नावाच्या आणि भरतभाईच्या नावाची केली होती. म्हणजे असं राजकारण करणारी हे राजकारणी चुकीचं काम करायचं, लोकांना फसवायचं, लोकांच्यावर खोट्या गुन्ह्यात आडवं अडकवायचं. मगाशी तुले साहेबांनी सांगितलं, कोणीतरी मेलं तर सभेत सांगितलं का सुरेश टोकरे आणि भगवान त्यांच्यावर राष्ट्रवादीचं काम केलं नाही म्हणून त्यांना जेलमध्ये टाकण्याचं काम केलं. पण आपण सुरेश टोकरेंना, मी पत्रकार बंधूंना आपल्या समवेत आहेत, आपण आजच सुरेश टोकरेंच्याकडे जा, भगवान त्यांच्याकडे जा आणि त्यांची एकदा एक त्यांची मुलाखत घ्या, त्यांची बाईट घ्या. बाबा तुम्हाला कोणी अडकवलं आणि तुम्हाला यातून कोणी सोडवलं हे सुद्धा ते तुम्हाला नक्की सांगतील. त्यांना सुटू नये म्हणून कोणी प्रयत्न केले हे सुद्धा तुम्हाला जाऊन सांगतील. माझ्याकडे आज सुद्धा त्याच्या मोबाईलच्या रेकॉर्डिंग आहेत, त्यांना सोडवण्यासाठी काय काय प्रयत्न करावे लागले हे सुद्धा मी आपल्या सर्वांना भगवान शेठ आणि सुरेश टोकरे चांगल्या पद्धतीने सांगतील. आपण पत्रकार आजही नेरळ नेरळचे आहेत, आजच तुम्ही सुरेश टोकरेंना भेटा, आजच तुम्ही भगवान शेट्टींना भेटा आणि त्यांना सांगा तुम्हाला कोणी अडकवलं, तुम्हाला सुटू नये म्हणून कोण प्रयत्न करत होते, तुमच्या प्रमुख कार्यकर्त्यांच्यावर तुम्ही कशा पद्धतीने अडकवण्याचं काम करता हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. नेरळमध्ये तुम्हाला कोणाला जिल्हा परिषद निवडणूक लढवायला सांगायचे म्हणून भगवान शेट्टींना अडकवला, म्हणून तुम्ही सुरेश टोकरेला अडकवला. परंतु भगवान शेट्टींच्या तर लक्षात आलेलं आहे, पण सुरेश टोकरेंचं सुद्धा लक्षात येणं गरजेचं आहे. सुरेश टोकरेंना मला आज या निमित्ताने सांगायचं आहे का आपल्याला या नेरळ जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये निवडणूक लढून द्यायची नाही. तिथे आपल्याला प्रायव्हेट लिमिटेड कंपनीमधला एक कोणतरी सदस्य आहे. आज मी शिंदे गटाच्या सर्व प्रमुख कार्यकर्त्यांना सांगेन, अरे सर्व प्रायव्हेट लिमिटेड कंपनी तयार झाले. पुतण्याला सुद्धा आता काहीतरी युवा अध्यक्ष केलाय, भाच्याला अजून काहीतरी शहराचा अध्यक्ष केलाय, भावाला अजून काहीतरी जबाबदारी दिली. काय ठेवू नका, बाकी लोकांना फक्त झेंडे धरा आणि घोषणा द्या, इतकंच काम द्या, बाकी काही करू नका. इतकंच काम आजपर्यंत या थोरवेंनी केलेलं आहे. पण मी थोरवेंना आपल्या माध्यमातून आज सुद्धा सांगेन, तुम्ही जर आमचा आम्ही तुमच्यावर आजपर्यंत कधीही चुकीचं वक्तव्य केलं नाही. तुम्ही जेव्हा जेव्हा आमच्या नेत्यांच्यावर चुकीचं वक्तव्य केलं त्याचा त्याचा खुलासा करण्याचं आम्ही काम केले. ते कायम सांगत असतात, कुत्रे कोल्ह्या कुत्र्यांची पत्रकार परिषद घेतात, कोल्हे कुत्रे पत्रकार परिषद घेतात. मग ते पत्रकारांना बोलले का मला बोलले मला माहिती नाही, परंतु हे सर्व करत असताना कोल्ह्या कुत्र्याची परिषद घेताना कोण कोल्हे आणि कोण कुत्रे हे मला माहिती नाही. तरी अजून एक वक्तव्य त्यांनी केलं का आमची बदनामी करतात, अरे तुमची बदनामी आम्ही का करू, तुम्ही पहिलेच बदनाम झालेले आहेत, तुम्हाला बदनामी करण्याची गरज काय आहे? हा? बदनामी कोणाची करतात, तो बदनाम नाही त्याची करतात, पण बदनाम झालेल्या माणसाची बदनामी कोण करेल? अशा पद्धतीने काम करत असताना आपण अनेक ठिकाणी बघितलं असेल.